नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजलेत, तर सकाळ सकाळीच पाऊस चालू झालाय. तर सकाळी का पाऊस एवढा नव्हता, पण सात वाजल्यापासून चालूच आहे बारीक बारीक पाऊस. आज आणि चुलीवरतीच स्वयंपाक न करता गॅसवरतीच केले, सगळं तयारी <laughs> केलं होतं. आणि ते जळण बाहेर आणायचं, परत बाहेरनं आत आणायचं, त्या आईला पण ताप, मला पण ताप. तर ठीक आहे, गॅसवरती स्वयंपाक केला आणि रात्रीचा भात शिल्लक राहिला होता, तर असं मस्त असं तवा पुलाव केलाय. आणि आम्ही सगळे आवडीनं खातो, असं घरात असं कोणाला आवडत नाही असं नाही. छान असे फोडणी टाकले खातात. आणि तर तेल ठेवलंय तापायला, का ते सांगते तुम्हाला. म्हणलं आता ह्यांना नाश्त्याला थोडंसं कांदा भजी द्यावं. कालचं पीठ मी असं ठेवलं होतं, जास्त करण्यापेक्षा म्हटलं तर थोडंसं ठेवावं आणि गरम गरम जेवताना करावं म्हटलं. तर जेवढं मी सकाळी तळले होते तेवढं भागलं, मग पीठ राहिलं तसंच. म्हटलं आता चला ह्यांचा नाश्ता होऊन जाईल. आणि कुकर पण लावलंय एकीकडे, तर बटाट्याची भाजी आणि भात असं चपात्या असं करायचंय. तर आज हे आहे ना, काय म्हणतात त्याला, कर. तर आमच्या गावात कर म्हटलं का नाही, सगळ्यांच्या घरी नॉनव्हेज असतेच असते. तर आपल्या पण घरी असणार आहे, दुपारनंतर असणार आहे, तर हे आणणार आहेत असं बोलले होते. पावसानं सगळं शेतीचा पण खोळंबा, बाहेरची कामाचे पण खोळंबा, सगळं असं चालू आहे. तर जे जे मोबाईलमध्ये म्हणजे फोटो वगैरे आहेत ना, तर ते एक आठवण म्हणून मी ह्यांना म्हटलं कॉम्प्युटरमध्ये सगळे फोटो टाका. आता हे का काय आहेत ना
आहे काय ते ड्रायव्हर टाकायला लागते त्याला.
म्हणजे
ड्रायव्हर असते ते ड्रायव्हर टाकायला लागते, मोबाईल कनेक्ट होत नाही त्याचा.
होत नाही मग हो. हे अशी आठवण असते.
पेनड्राईव्ह मध्ये घेऊ, पेनड्राईव्ह मध्ये घेऊ, पेनड्राईव्ह मधनं टाकू परत.
हे बघा किती यंग आहेत, ह्यांना दाखवते पेनड्राईव्ह मध्ये वय पण घ्या, आठवण असते सगळे.
हम्म.
सई एक वर्षाची होती. हे बघा सईचे बाबा. चलो भजी तळ घेऊ का मग?
हम्म, घे.
अरे बापरे, उन्हात पाऊस पडतोय, ऊन पण आहे आणि बारीक पाऊस पण चालू आहे आणि वातावरण फ्रेश आहे अगदी. लकोडी बसला इथं. अय लकी परू आंघोळीला जा, चल उठ.
देते ते.
अगं दीदी गेलीये.
काय बाळ असले आणि बसले आणि पटकन आंघोळ करून आवरायचं, कपडे धुवायचे.
हम्म.
तर
कितीदा सांगू ग दीदी गेली म्हणून?
कितीदा सांगून कितीदा सांगू. हा नारळाचं थापे का हे दोन? हा हे दोन, हा खालचं खालचं आहे ही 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 हा सावकाश. हा खाली रोपं लावले मी. तर ऊन पडले बघा जरा, सकाळपासून पाऊस होतो. म्हटलं अरे एवढं वर ना
एवढा लागतो त्याला
तर हे थापे ना शेळ्या पण खात्यात. आणि विशेष म्हणजे मग काय व्हायलंय, सावलीन झाडं येणे ते बघा. ते गुलाबाचा कसं बांधला होता तुम्ही, आलं खाली परत. हे आव घेऊया की लांबनं हे घेऊन काटे घेऊन.
हम्म, तुला जास्त
हा काढा, हे सावली यायला लागलेले. ती पण ती पण काढा घ्या बाजूचं, हाताला येत नाही माझ्या. एका साईडला टाका, रोपं लावलेत खाली. आणि गुलाबाला पण गुलाब इतकं लागलेत ना, हे काय आपल्या पेरूवरती अडचण होते.
अरे ही थापी कुठली काढू ही ही थापी.
हा हा इतके गुलाब लागलेत ना, भरपूर अशी गुलाब लागलेत. हे बघा, काही देवाला घातलं मी, काही परीनं कट केलंय. मस्त पेरूला अडचण करायला लागले. शेळ्या पण, ए थांबा थांबा, धरा इथं, शेळ्या पण खातेल्या.
थांब थांब थांब, ये बरं तुझी हातात थांब.
थांबा, हा नाही पडत, चला धरलं मी.
पेरूवर पडते, ये बाजूला घे. हम्म.
अजून हो का ही, हो का ही एक काढा. पेरू आहे, गोड पेरू आहे, एकदम गोड पेरू आहे.
हा?
आलंय पावसानं आपलं नीट.
पेरू नागरू जाते ना
अरे बापरे किती लागले होते. थांबा धरते. हा ह्याला परत फुलं कशी लागली ती व चिक्कूला,
कशाला फुलं कमी लागले ते माझ्या याला.
पण अजून कसं का लागायला ती म्हणते. तर हे कळ्या फुलं परत यायला लागलेत बारीक बारीक. ती निघत नाही का ही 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 नील काय ह्याचं नाव अशोकाचं?
नाही नाही, वर वर जाऊन परत बघू.
हा जर पेरू पसरोस तर जरा. चला हे टाकू काय?
हम्म.
नारळ दुपारनं टाकतात, खात्यात कवळं कवळं आवडीने खात्यात.
हम्म.
थोडं गवत काढावं म्हणते स्वयंपाकाच्या अगोदर एवढं.
उपसून काढ, खुरप चालणार नाही याला,
आपण लयच घाण दिसायला लागलं. बघू निघेल तेवढं निघेल. अंतराळ अंतराळ. चला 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 चला. किती वैरण नाश करली पाहिजे नाही परवा.
खात नाही.
तुला धर काय, चल तुला धर, भांडायचं नाही बाई. गंगू संगीले मारते गंगूला. थांब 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 थांब. पावसात पण पाणी घेते बाबा.
कशाचं?
तेच जास्वंदीचं हे बाहेर आलं. आणि आईचं काय चाललंय, जे आपण खाल्लेल्या पोळ्या असतात ना, आणि हा आपल्या आंबाचं झाड बघा एवढा मोठा आहे.
खाल्ली काय?
<laughs> आंबाच का लागत नाही का माहित, ह्याला काय कमी काम आहे, खत कमी आहे का पाणी कमी आहे माहित नाही, पण अजिबात लागतच नाही आंबा. ह्या वर्षी तर लागल का, ह्याला काय औषध असते का? सकाळचे बघा साडे अकरा वाजले, तर आता घेतले मी मटण करायला. तर असा स्वयंपाक सकाळी झालाच होता आपला साधा शाकाहारी सई परीचा वगैरे. आणि बागेतली जी साफसफाई होती ना ते थोडं करायचं चाललं होतं. आणि दुसरी गोष्ट जी गवत आहे ना ते अजिबात निघेच ना, तर ते खुरप्याला इतकं लागायलंय ना अक्षरशः त्याला असं चिखल म्हणजे वापसा चाललं नाही. आणि साफसफाई करणं पण भाग आहे, पण दररोजच थोडं थोडं पाऊस पण पडायला लागलाय आणि थोडंफार दोन तीन दिवस जर लगातार ऊन पडलं का व्यवस्थित मग आपलं बागेतलं खुरपायला येऊ शकते आणि स्वच्छ पण दिसतंय ना जरा, आणि मच्छर पण येणार नाही. आणि बऱ्याच ठिकाणी कोरोना आणखी यायला लागलाय, ते एक भीतीच आहे. आणि चला आता सुक्क आणि रस्सा बनवायचं आहे दोन्ही पण. पोरींना हे आणतो म्हटलं काय झालं
अरे हा, घेऊन यायचं लक्षात नाही, लक्षात नाही.
आ होय सई, तू वाट बघत बसली होती ना ग जेवायची, का वाट बघत बसली सांग बाबाला. गावात मिळत नाही आपल्या, मानायचं नाही, आई जेवण करायचे तर अजून.
मिळते की, येतो घेऊन, घेऊन येतो लगेच.
हा तर असं ठरलंय आईला आणि सईला बासुंदी आणायची, गावात मिळते म्हणे. आणि आम्हाला तर नॉनव्हेज आहे आणि आजच्या पुरतंच करायचंय, सकाळ संध्याकाळ होईल असं, उद्या गुरुवार. तर चला सुक्कं बनवून घेणार आहे. इकडं गरम पाणी ठेवलंय आपलं रस्सा बनवण्यासाठी. तर ह्यांना पाठवते गावात बासुंदी आणण्यासाठी, कारण की बारा वाजता आई जेवतात आणि तसं बारा तर अकराला जेवते काय माहिती आहे ना.
होय का?
मग सकाळी भजी वगैरे खाल्ले त्यांना आई, त्यामुळं जरा निवांत चालू आहे आईचं काम. तर चल आणलं अगं बाई, पण घट्ट किती, पाण्यात टाकू काय?
चालतं, घेऊन येतो. हम्म. ते पाणी पाण्यात पाण्यात टाक जरा.
चलो बघा आवडतंय.
बघू. हो.
मग मटण खाणार का काय खाणार आहे तुम्ही? रस्सा
दोन.
दोन्ही होत नसतं, भांडण होत असतं पोटात.
ती रात्री.
हा हे सकाळी ह्याला पाण्यात टाक वर पाय. आणि इकडं आपला रस्सा पण तयार झालाय, सुक्क पण तयार झालंय.
या. ती मटण रात्री खाणार.
हो चलो ठेवूया हे सगळं, जेवण करू.
मटण रात्री.
परवा आई बाबाच्या अॅनिव्हर्सरीला लेटर छान होतं बरं का लिहिलं होतं.
पूर्ण करायचे बाय.
<laughs>
लेटर छान लिहिलं होतं.
लेटर ती वाचून दावलं मला पण कळालं का, मला माहित नाही.
हा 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 होय.
ते कोणाला माहित, त्यांचं त्यांनी अगोदर लिहून ठेवलेले असते, तयार केलेलं असते ते.
हा हा हा.
बाई लवकर माझ्या देखत बघायला.
आणि बघून असं कोणाचं दुसऱ्याचं किंवा मोबाईलात
आजी
नाही, हुशार आहे दोघी पण हुशार आहे हो.
बघून असं नाही हा, स्वतःचा शब्द स्वतः.
हा.
तर गोड छान सबस्क्रायबर आलेत, एकदम अचानक भेट दिली. आम्ही निवांत चहा पित बसलो होतो आणि पावसाचं वातावरण तुम्हाला तर माहितीच आहे, बाहेर यायला जास्त काही सोय नाही, पण आता असं थोडंसं उघडलं आहे पाऊस आणि चहा ठेवले सगळ्यांसाठी आणि इमात्या पण आले. बरं झालं म्हटलं चला सगळ्यांना चहा ठेवावं. आमचा तर चहा झालाय मस्त, असं आल्याचा चहा ठेवलाय. तर चला चहा घेऊन जाते ताईकडे, म्हणजे निवांत थोडंसं ना गप्पा वगैरे मारता येते का नाही पिल्लू? <laughs> तर चला विमात्या पण योगायोग म्हणायचं, विमात्याला पण ना ताईने अगदी बरोबर असं ओळखलंय. आणि इतकी गरमी आहे ना, काय सांगू नका तुम्ही, इतकी जबरदस्त गरमी आहे, भरपूर अशी गरमी आहे. <laughs> अचानक आल्यामुळं सोयी परी पण एकदम गोंधळ.
चहा मी घेते.
अरे बापरे, सुरू केली करते की दुसरा चहा
हा कॅनल
नाही, चहा नकोच मला.
करते की बिना
नाही, नको नको.
नाही, चहा पितलंय.
सरबत
सरबत पण नको. आता सांगोलला जावेचे वडील वारले, तिकडे त्यांना भेटायला गेलतो.
हो का?
हा, सांगोलवरनं इकडं आलो.
सांगोलवरून इकडे आलो डायरेक्ट.
मळ्यात पोरगी लाडू
ऐक, तुम्हाला तुम्हाला लिंबू पाणी
हा हा हा.
नाही, काय नको.
असं कसं तरी वाटतं. थांबा, सरबत करून आणते, थांबा.
नाही, चिमटभर साखर खाईन मी जाताना तुम्हाला.
नको नको, सरबत करून आणते, थांबा.
अलीकडच्या बाया येत होत्या कामाला, आता जरा कमी झाले प्रमाण.
मध्ये यायचो ना चालत. सुरुवात तुमचीच वस्ती चालू व्हायची मधने येताना राणा
निम्मे पुढं बायका कामाला
हा हा हा.
बाबर वस्ती सगळी
येतात.
हा, बरोबर ठीक आहे.
बरीच आता पहिली पिढी ओळखत होती तुम्हाला, आता ही
आपल्या जाते
हो हो, आता
नवीन पिढी
बाबुड्याची, सातपुत्याची, रावताची, तिकडे ती.
आता
आम्ही पण येतो.
हो.
ज्यावेळी बघितलं त्यावेळी राग येतो मस्त सगळं,
रागत.
हो हो.
कणसं बी खाल्ली नाही ती, काहीच खाल्लं नाही त्या
पण थोडं शांत झालं की म्हटलं राहू दे, सगळं लोक हे
हा,
बाळूमामाच्या मेंढरानं.
केलं त्याचा मग
ते काही हे झालं तर आपल्याला डबल मिळतंय.
नुसतं हात फेकून पाडली ताट.
त्यांच्याकडनं मोबाईल घेतला, सगळं केलं ते तिथं मग आता मारू पण शकत होतो सगळं, पण ते
हा.
ती नसते
जाऊन थोडं मग जरा थांबायला लागतं आपल्याला.
हा.
बाळूमामाची मेंढर नाही ती खात.
मोबाईल घेतला, परत जरा शांत झाले, म्हणजे काय आता देवाला आहे म्हणते तर काय करतो, गाणगापूरची वारी आहे.
आपली लोक मेंढ बाबा पाळली तीच करते.
गाणगापूर आमचं सोनारी हे
थोडस साखर कमीच घातले, साखर थोडं नॉर्मल.
जास्त झाला.
आपल्याकडे लोक मेंढ पाळायला लागली ना, तीच म्हणते ही बाळूमामा
काय.
डागा म्हणलं त्या मेंढीची आपण.
हा, मग काय तर चावलं.
मग चावलं असं काय खाल्लं तर काय पिसाळत नाही काय.
पण इमात्या ते कधी चावलं नाही हो, चावलं नाही कोणाला अजूनपर्यंत.
हं?
झालं.
अहो काय पोळी खाऊ द्या, चपाती खाऊ द्या, खीर खाऊ द्या, काय होत नाही ह्याला, पिसाळत नाही.
हा, डागायला
हा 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 हा.
हम्म डाग
जा
डागायचं म्हणजे?
चांगलं हित हित पोळवते ते.
डाग म्हणजे काय करते ते?
गरम करून सोडी ही पेट.
अगं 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 कशाला हो बाई.
आ, नको.
आ होय बरे, मी तर म्हणते लकीला मेंढक्या संगत देऊन जावं होती.
ए नको.
नग नग
मग आता
होय सोनू, लकीला देऊन टाकूया.
नग नग ह्यांच्या आवडीचा डागू द्या, काय होत नाही, पुरून भेज नाही काय नाही.
हा, आजी पण बरोबर म्हण,
हम्म
कशाने डागलते ते?
आवडीच आहे.
लोखंडानं?
ही मग बारकी होती तेव्हा
लोकांना खेळाई असते.
अगं बाय,
गौऱ्यात तारा पुरते ती. आणि हिथं एक असतंय, हिथं असतंय, हिथं असतंय, हिथं असतंय.
बघा तुम्ही तेवढा हात लावून तरी काय करत नाही.
नको.
पोटाला बी डागायचं बे.
नाही डागल्यावर काय. हा
पण त्याला त्रास होतोय की.
अगं आई आई मया करल्यावर कसं करलं येड बघा, येड येड.
होय ना, आपण पा भंडार टाकायचं, भंडारा टाकायचा.
ते येडा आहे पुरी.
आपण काय रावटी टाकायचं.
करते.
थोडं थोडं मया केलं की नाही पायच पसरतोय.
ए चावेल. काय कसं
आणि तुम्ही चपाती घाला काय पर घाला
ओय मात्या, ते बघा झालं गुलाम तुमचं.
नवा, चपाती घाला काय पर घाला, काय होत नाही याला.
हा होय का?
हम्म, ते शाळेत नाही काय नाही.
म्हणजे पावसाळ्याचं म्हणताय. अ काय मात्या, अहो का अजून करा मग नीट नवा, अजून डोक्यावर हात फिरव म्हणताय.
ए बाबा तुला नीट सांगते डागू दे.
लकी.
<laughs> कसं असतंय बघा प्राण्यांचं.
पर्यांचा तीन कुत्री येते अशी भोवतणी बसते, लय हसते सोनतरान.
आ नाही बाई, तुमचं कुत्रं लय डेंजर आहे वस्तीवरचं तर.
शिट शिटली बी तशीच आहे.
आम्हाला धरते ती की.
तुम्हाला धरून का करायचा येतोय तसा इथं गळ्यातच
हा
काय?
कुत्री ओळख पण
हा
आजी,
माणसाला ओळख नाही.
हा.
आजी, आम्ही जर गावावर आल्यावर उड्या मारते.
काय सांगितलं माहित आहे का? टाकली तर नाही ती ओळख देते काय आपल्या भोवतणी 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 फिरते नुसतं भाकरी टाकावं म्हणून.
हे खरंच आहे.
आणि पोराला पण लहानपणापासून जतन करतोय. पोरग विसरून जाते म्हणलं बापाला, काय विचारपूस बी करत नाही म्हणलं. त्याला जेवायला खायला तर लांब राहिलं, वृद्ध आश्रममध्ये सोडतो. कुत्र ही हिमाने.
कुत्र तुकाराम महाराज बरोबर गेले माहित आहे ना?
कुत्र
पांडवांसोबत
हा.
पांडवाबरोबर का नाही गेले हिमालय पर्वताबरोबर, पाच पांडवाबरोबर.
पांडवांसोबत गेलो.
द्रौपदी गळून पडली, लव ती भरत शत्रुघ्न ती पाचशे पांडवात काय काय नाव आहे ग?
कुणाचं?
भीम, अर्जुन, नकुल नकुल सहदेव पडली. आणि भीम का नाही पडणार तोपर्यंत त्यानं त्यानं काय केलं, द्रौपदीला चाला येणार म्हणून आडवी नदी आलेली आहे, कुठली नदी तर आहे, आणि ते न नदीला का नाही त्यानं दगड टाकला. तो आता केदारनाथला दगड आहे बघ, तो तू म्हणते त्या भीम दगड म्हणतोय बघ, आपण बघतोय, तो दगड टाकलेला आहे. आणि त्यावरनं मग गेले पलीकडं द्रौपदी. नकुल सहदेव पडला, हे पडला, काय ते म्हणते ते अर्जुन पडला, आणि भीम पण का नाही पडला. फक्त धर्मराजाबरोबर कुत्रं गेले वरती.
हम्म हम्म.
मग विमानात बसले आपला यम म्हणला कुत्र्याला घेत नसतो, कुत्रा आल्याशिवाय मी येत नसतो म्हणला धर्मराजा.
ए, दोन मिनिटं माझ्या लकी माझी अगं दोनच मिनिट.
नाही कुत्र्याला तू बस म्हणला विमानात. विमानात बसल्यानंतर त्यानं का नाही चुटकी वाजवल्यावर कुत्रं चट दिवशी उठून का नाही विमानात बसलं.
अगो बाई, शेवटी गेलच.
कुत्रं गेले स्वर्गाला. मग कुत्रं ही विमान आहे. माणसं विसरली पण कुत्रं ही विमान आहे.
लकुडी, तुझ्यामुळे एवढा विषय निघाला. <laughs>
विमान असं भाकरी टाकलेलं ते नाही विसरत नाही.
हा
अहो दोन कुत्रे ती एक पाटाच्या पाऱ्यात येऊन बसते आणि मी मी बघून ना बघितलं केलं का बॅरेल पशी येऊन असं.
एकदा आम्ही गणपतीच्या वेळेस फसलो होतो फिरायला गेल्यावर, तुम्ही होता नाही, जीव धोक्यात घेऊन बसलो होतो. ह्यांची कुत्री लय डेंजर आहे ती वस्तीवरची मात्याची लय डेंजर.
होय, भाकरी टाकते ती.
हम्म.
आणि ती जरशाचं दूध आणून तापवलेलं असतंय, एवढं एवढं त्याच्यावर वतायचं वरण खवा म्हणून ठेवायचं.
ते किती मिसरी घासताय, त्रास होत नाही काय?
मिसरी सोडायचा प्रयत्न करते पण सोड सुटू नाही काय काय सांगता.
हा काय सांगायचं आता आम्ही परला विचारा. पर एकदा आजीची मिसरी लपवली ती काय आई? आई ना ऐकू येत नाही. मिसरी लपवली ती की नाही परीनं? आम्ही म्हणतो आमाशा होती म्हणून मिसरीचा डब्बा काय
घासू नको मला म्हणत्या. <laughs> काय करायचं?
नाही आता मी एक आठवडा झालं म्हणत्या, कशाला सुटायची आता.
ओरडते परी सारखे. हम्म
उद्या याला सुपारी न्यायची भाजी
कामाला. हा सुपारी पण व्यसनच आहे आत्या. खडी साखर, खडी साखर.
ब्रश घ्या, कोलगेट घ्या, सुरू करा.
नाही ठेव एक चार दिवस सुपारी न्यायची, पुन्हा खडी साखर, पुन्हा नेमून गोळ्या.
<laughs> हा
मध्ये मी एक सहा पाच सहा वर्ष सोडली होती ती तसलंच नव्हतं.
लेमन गोळ्या हे खात जावं म्हटलं खडी साखर
एकट्याला खायला बी येत नाही. पाच सहा बायासला तिला एक द्या, ह्याला एक द्या.
का? <laughs> तर आपल्या ताई आल्या त्यांना सबस्क्रायबर भेटायला, तर मुंबईचे आले होते त्यांनी, तर छान वाटलं त्यांच्याशी भेटून. तर त्यांच्या सासूबाईला त्या घेऊन आले होते आणि तर सईबाईचं आणि परीचं जेवणाची तयारी चालू आहे, जेवायला लागले ते, खेळून खेळून भूक लागले त्यांना. तर त्यांनी येताना ना असं बघा असं पॉपकॉर्नचा चांगला असा पुडा आणलेला आहे. म्हटलं चला सई परीला करून द्यावं. तर ते आपण दुकानवाले आपण विकत आणतो ना, त्यातच तेल आणि मीठ हळद मिक्स असतं. तर हे अगदी कोरडं आहे. म्हटलं चला आता एकदम म्हणजे आवडीनं आणलेले आहे. तर ह्याचं आपण करून बघूया, कारण की ना मी सुट्ट पॉपकॉर्न पहिल्यांदाच करते, तर मी कधी असं केलेलं नाहीये. तर तेल घालणार, तेल गरम झालंय आणि ह्याच्यामध्येच नाही आपलं मका टाकणार आहे. तर सईपरी मागं लागले होत्या की आई मावशीनं आणलंय तर करून टाके. तर चांगलं ना हे मका गरम होऊन देणार आहे आणि ह्याच्यामध्येच ना हळद टाकणार आहे. हे बघा असं हळद आणि मीठ टाकणार आहे आणि एकसारखं नाही असं ढवळत राहायचंय जोपर्यंत आपलं तेल आणि मका चटचट करत नाही ना तोपर्यंत. हे बघा अशा पद्धतीनं. आणि स्वयंपाकाला सुट्टी आहे, फक्त भाज्यांना सुट्टी आहे. तर सई परी भात आणि आमटी खायला लागलेत. फक्त मला आता भाकरी बनवायचे, कारण की दुपारी जे मटण बनवलेलं होतं ते आहे शिल्लक आणि बासुंदी आणलेलं होतं, बटाट्याची भाजी केली होती ते पण आहे, त्यामुळे जरा सुट्टी. तर हे बघा थोडंसं चटचट करायला लागलं मग मी टोपण लावणार आहे. तर आपल्याला लगेच अंदाज कळतो, जसं की बघा मका फुगायला चालू झाले. तर ह्याला ना आता मी बारीक करून टोपण लावून घेते. बाय मस्त आहे तर, मस्त आहे तर.
हा.
तर मी खरंच सुट्ट्या मकाचं ना पहिल्यांदाच करते आणि आता हे किती दिवस जाईल तर मी काय असं हे ओपन कधी बाहेर ठेवलेलं नाही आहे, तर मला कमेंट करून सांगा. तर ही मका फ्रीजमध्ये ठेवलं तर चालेल का, कारण की मकाला ना लवकर कीड लागते का नाही, लवकर कीड लागते, त्यामुळे मी हे फ्रीजमध्ये ठेवू का काय करू मला हे काय कळे ना.
हम्म.
तर अगदी ना दोन मिनिटाच्या आतच हे आपलं पॉपकॉर्न अगदी रेडी झालेलं आहे. आ हा एकदम मस्त का नाही.
हम्म.
एकदम छान. हे बघा. तेल, मीठ, हळद फक्त एकत्र व्यवस्थित मिक्स करावं लागतंय, बाकीचं काहीच नाही.
हो, ते छान.
लगेच आली बाउल घेऊन. <laughs> मोठं घ्यायचं नाही.
कुठला घेऊ?
हं? बरं, ती पाटीत घे तू. आ, तुला आजीला हे घेऊन जा. पाटी देऊ का?
नको नको, ते असं.
बरं, आला टीव्ही बघायचंय.
हम्म.
बघ झालं, आता पोरींची शाळा पण चालू होते आता.
तुम्हाला पण आहे ना?
मस्त आहे. बापरे, आता ताईंना दिलेले हे पॉपकॉर्न चांगले वर्ष दोन वर्ष जातील आता मला.
वाव.
खरंच त्यांना भेटून पण छान वाटलं. खरंच खूप धन्यवाद ताईला.
आई, विकत आणलेल्या पॅकपेक्षा लय छान लागेल.
हो. छान लागले ना? तर चला, इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि मला सांगा की मक्याचे दाणे जे आहेत फ्रीजमध्ये ठेवलं तर चालेल का? कारण की मी कधीच ठेवलेले ना, त्यामुळं. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.